नमस्कार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अंबरनाथ पश्चिमेला रेल्वे रुळाशेजारील असलेल्या मोरिवली गावातील नागरिकांची जीवनवाहिनी ठरलेला मार्ग रेल्वे प्रशासनाने बंद केल्याने स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून नागरिकांनी बुधवारी रेल्वे अधिकाऱ्यांना पाहणी दरम्यान घेराव घालून तातडीने पादचारी पूल उभारण्याची मागणी केली आहे. अंबरनाथ पश्चिम रेल्वे स्थानकाच्या मागील बाजूस मोरिवलीसह जवळपास 8 ते 10 गावांची वस्ती आहे. या भागात हजारोंची लोकसंख्या वास्तव्यास असून बहुतांश नागरिक रोजगारासाठी दररोज आनंदनगर MIDC आणि ग्रीन सिटी, निसर्ग ग्रीन सारख्या परिसरात जातात. मात्र या नागरिकांना जवळचा मार्ग म्हणजे रेल्वे रूळ ओलांडूनच यावा लागतो. हा मार्ग रेल्वे प्रशासनाने बंद केल्यामुळे नागरिकांना आता 4 ते 5 किलोमीटरचा लांबचा फेरा मारावा लागत आहे. त्यामुळे रिक्षाचा खर्च दररोज 80 ते 100 रुपये एवढा येतो, जो घरकाम करणाऱ्या महिलांना, विद्यार्थी वर्गाला आणि रोजंदारी करणाऱ्या मजुरांना परवडत नाही. त्यामुळे अनेक जण अजूनही जीव धोक्यात घालून रेल्वे रूळ ओलांडत आहेत. रेल्वे रूळ बंद केल्यामुळे कामावर जायला उशीर होतो आणि खर्चही वाढलाय. या पार्श्वभूमीवर बुधवारी स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्र येत रेल्वे अधिकाऱ्यांना पाहणी दरम्यान घेराव घातला. पादचारी पूल तयार होईपर्यंत हा मार्ग बंद करू नये अशी ठाम भूमिका यावेळी ग्रामस्थांनी मांडली. ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून ग्रामस्थ करत आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ग्रामस्थांचा रोष लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने तातडीने सकारात्मक पावले उचलावी अशी मागणी आता जोर धरत आहे. पादचारी पूल उभारणीबाबत प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. सुषमा रसाळ यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
रेल्वे प्रशासनाने मोरिवली गावापासून नवरेनगरला जाण्याचा रेल्वे मार्ग आहे, तो रेल्वे मार्ग क्रॉस करायला लागतो, तो अचानक त्यांनी बंद केलेला आहे. त्या रस्त्याने कमीत कमी दिवसात ना 1,500 ते 2,000 पब्लिक येणं जाणं करते आणि ते बंद केल्यामुळे लोकांना अतोनात त्रास होत आहे. कमीत कमी लोकांना आता बंद केल्यामुळं 15 ते 20 किलोमीटर पायी जायला लागेल किंवा रिक्षाचा प्रवास, रिक्षाच्या प्रवासाने कमीत कमी 100 रुपये तर खर्च आहे आणि तो सामान्य नागरिक आहेत, सर्व कामधंदे करणारे, नवरेनगरमध्ये भांडी कुंडीची कामं करणारे आहेत, वॉचमॅनची कामं करणारे आहेत, त्यांना हा खर्च परवडणारा नाही. आम्हाला रेल्वे प्रशासनाला एवढीच विनंती आहे का आम्हाला तात्पुरता काहीतरी मार्ग जाण्या येण्यासाठी पदचारी पूल किंवा सध्यापुरता पदचारी पूल होण्यापर्यंत आम्हाला तो रस्ता मार्ग मोकळा करून द्यावा. निवेदन रेल्वे प्रशासनाला दिलेली आहे त्याच्या अगोदर पण रेल्वे प्रशासन 2024मध्ये पण तो बंद केला होता, तो पुन्हा चालू करण्यात आलेला आहे आणि आता पुन्हा त्या रेल्वे प्रशासनाने तो रस्ता बंद केलेला आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.